लसुनी मेथी करण्यासाठी आपल्याला मेथीची फक्त पानेच घ्यायची आहेत. अशा पद्धतीने लसुनी मेथी केलात तर मेथीची भाजी न खाणारे सुद्धा खातील, तरी नक्की करून बघा. लसुनी मेथी करण्यासाठी लागणारे साहित्य: एक गड्डी मेथी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची, एक टमॅटो, एक कांदा, लसूण 20 ते 25 पाकळ्या, धना पावडर, भाजकी डाळ 2 चमचे, भाजलेले तीळ 2 चमचे, भाजलेले शेंगदाणे 2 चमचे. पहिला आपल्याला मेथी मोठी मोठी कट करून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये चिरलेला लसूण घालायचा. नंतर चिरून घेतलेली मेथीची भाजी घालायची. मेथीची भाजी शिजवत असताना थोडंसं मीठ घालायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. मेथीची भाजी 2 ते 3 मिनिटे अशा प्रकारे शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मेथीची भाजी शिजवून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेले 2 चमचे तीळ, भाजलेले शेंगदाणे 2 चमचे, भाजकी डाळ 2 चमचे हे सर्व अर्धी वाटी पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता दुसऱ्या कढईमध्ये 1 ते 1.5 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे चांगलं तडतडलं की चिरून घेतलेला लसूण घालायचा. 2 सुक्या मिरच्या घालायच्या. चिरलेला कांदा घालायचा. हे सर्व परतून घ्यायचं. कांदा 1 ते 2 मिनिटं चांगला परतला की त्यात चिरून घेतलेला टमॅटो घालायचा. टमॅटोसुद्धा थोडा परतून घ्यायचा. आता त्यात 1 चमचा मिरची पावडर घालायची. 1 चमचा धना पावडर घालायची आणि परतून घ्यायचं. अर्धा चमचा गरम मसाला घालून अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून टमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा.
झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. चमच्याने थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये तीळ, शेंगदाणे, भाजकी डाळ यांचं वाटण घालायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून आपल्याला जेवढी दाटसर ग्रेव्ही हवी तितकं पाणी घालायचं. चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडं हलवून घ्यायचं. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली मेथीची भाजी घालायची आणि भाजी संपूर्ण ग्रेव्हीत छान मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून चांगली एक उकळी येऊ द्यायची.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
तयार झाली आहे मस्त छान टेस्टी लसुणी मेथी.